हाय हॅलो नमस्कार. श्री स- नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे वाजले आहे साडेसात. तर माझं दूध वगैरे काढून झालेलं आहे. दूध काढून झालं की बाटलीमध्ये वासराला दूध पाजायला ठेवीत असते, त्यातच कुत्र्याला मी ठेवीत असते. तर आता मी वासराला दूध पाजून घेत आहे. त्यानंतर बघू शकता थंडी वाजत आहे, तर कोंबडीने पंखाखाली तिच्या कशी पिल्लं घेतलेली आहे. तर आता मी करडं सोडित आहे शेळीला दूध पाजण्यासाठी, कारण सकाळची खूप घाई गडबड असते. तुमची असते का नक्की कमेंट करून सांगा. तर सर्व आवरलेलं होतं, शेणकूर वगैरे झाडून वगैरे गायांचं दूध वगैरे काढून झालेलं होतं. तर गायांना चारा वगैरे टाकायचं होतं, तर ते कशा ओरडत आहे, त्यांना थोडासा उशीर झाला तर त्यांचा आरड चालू असतो. तर त्यातच आमची लाईट वगैरे गेलेली आहे, कुटी वगैरे करता आलेली नाही कारण लाईट नव्हती, त्यामुळे मग त्यांना खायला टाकायचं होतं. त्यानंतर मग घरातलं तर बघ कसं धिंगाणा चाललेला आहे पिऊ सिद्धीचा इकडे.
काय रे? वा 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 वा, काय बाबू, काय ए टकलं बाबू, टकलं बाबूला काय होतं? घरातून घे घे घे, मला घे घे ना, जपाळ घाललास ठेवून दे पाय. चल घेऊन दे गोदाड्यांनी काढून घर जाडून मला कांदा गोळा करा जायचे, आभाळ आलाय, उतर चल. आम्हाला जायचं आता कांदा गोळा करायला. आवरलंय आमचं, दूध काढून झालंय, झाडून जुडून सगळं झालंय. मी चाललो आता. इथं काय पसारा काढलाय? खक्यात घे घे, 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 घे. ई, लगेच रडायला येतो, लय रडायला येतो. चल जाऊ आपण गोदड्या काढून जाऊ. गंध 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 घेतला
घरातलं सर्व आवरून त्यानंतर पिऊ सिद्धी आणि आम्ही शेतामध्ये आलेलो आहे.
ना.
पिऊ सिद्धीला शाळेत जाण्या अगोदर आलो होतो, कारण की सकाळ सकाळ आलं की मग सर्व उरकतं जरा शेतामध्ये कांदा गोळा करायला, कारण पावसाने वातावरण वगैरे झालं होतं, त्यामुळे खूप अशी धावपळ झालेली होती. तिथे एवढंसं कांदा काढून काटून ठेवलेलं होतं, काही काढायचं राहिलेलं होतं. तर कसं पावसाने वातावरण झालेलं आहे, असं आभाळ ढगाळ वातावरण आले, वारं सुटलेलं आहे, त्यामुळे मग आलो होतो. सकाळ सकाळ जेवढं सकाळी तेवढं लवकर उरकत असतं. दिवसभर मग कांदा काढून काटायचं होतं. पिऊ सुद्धा मदत करीत होता, का शाळेत जाण्या अगोदर त्या शेतामध्ये येत असतात, कारण लहान मुलांना तर मग पाणी माती चिखल वगैरे खेळायला खूप आवडतो. त्यात त्यांना खूप आवडतं असं शेतामध्ये कामं वगैरे करायला, खुरपायला. जसं मोठाली माणसं करतात तसं त्यांना खूप आवडतं खुरपायला वगैरे, काही ना काही काम करत असतात. तर आता चाललेले आहे त्या दोघी घरी. तर कांदा एवढं गोळा करून झालेला आहे. आता त्यांना कंटाळा आला होता, त्यांना शाळेत पण जायचं होतं, त्यामुळे मग म्हणलं जा. तर इथं बघू शकतो तेवढी ढीगला आहे, तेवढी गोळा करायची आहे.
हा नऊ एक हा जा पळा जा, कटाळे आता कांदा काटून काढून भरून.
तिथं पिऊ सुद्धा आता कटाळले आहे, चालले आहे घरी.
आवरा बर का शाळेचं, दिदो भांडण करू नको दिदा, तू पण करडा येते ना का करडा ना हान तुम्ही.
सिद्धी खूप हट्टी आहे, त्यामुळे पिहूला असं जमून घेत नाही. पिहूसुद्धा असे आहे, दोघींची खूप भांडणं होतात. इथे बघू शकता मी एवढे असं कांदा गोळा केलेला आहे, त्यावरती मला पाट टाकायचे आहे. पिहू सिद्धी शाळेचं पूर्ण आवरलेलं होतं. तर आता माझं सर्व कांदा गोळा करून वगैरे झालं होतं, पात वगैरे टाकलेली आहे मी. तर आता मी चालली आहे घरी. घरी जाऊन आंघोळ वगैरे करायची आहे. आता वाजले दहा. दोन तासात आम्ही सर्व कांदा गोळा करून टाकलेला आहे. तिथं हे कांदा आहे, त्याच्या गोण्या वगैरे भरायच्या आहे आम्हाला थोड्या वेळाने.
इकडे एवढं कांदा आहे, ते राहिलेलं आहे गोळा करायचं.
त्यामुळे मग इथं असं ठेवलं होतं गोळा करायचं, कारण अचानक पाऊस आला तर पुन्हा सर्व कांदा एवढ्या मेहनतीवरती पाणी फिरेल, त्यामुळे मग तर चला मग गोण्या भरून टाकायच्या होत्या.
ते आता उद्या सकाळ गोण्या भरून मार्केटला जाणार आहे, त्यामुळे गोळा वगैरे केलं नाही. एवढंसं आहे. पिऊ सिद्धी रेडी झाली, आता मला करायची आंघोळ वगैरे. आत्ताच कांदा भरून वगैरे झालेला आहे गोळा करून सर्व. त्यांचं बाटली डबा भरला का सगळं? तर बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Mobile खेळायचं काम चाललेलं आहे यांचं. इकडे बघ रे, हाय.